Parbhani जिल्ह्यामधील जिंतूर तालुक्यातील 3000 लोकवस्ती असलेल्या पांगरी गावात लॉकडाऊनमुळे शाळा बंद पडली होती. गावात पहिली ते सातवीपर्यंतची जिल्हा परिषदेची शाळा आहे. या शाळेत 259 विद्यार्थी शिक्षण घेतात. पण या गावातील मुलांचं शिक्षण मात्र कधीही बंद झालं नाही. ग्रामस्थ, शिक्षक आणि दीपस्तंभ प्रतिष्ठानच्या लोकसहभागातून गावातील भिंती रंगवण्यात आल्या.
जशा आमच्या शाळेत बोलक्या भिंती रंगवलेल्या आहेत, तशा आमच्या गावात सुद्धा बोलक्या भिंती रंगवल्यात. त्यामुळे आम्हाला खूप फायदा होतो. सर्व गावात बोलक्या भिंती रंगवल्यात. आम्हाला खेळता खेळता त्या बोलक्या भिंतींचा खूप वापर होतो.
शाळेतील ई लर्निंग सुविधा, डिजिटल क्लासरूम, त्याचबरोबर विविध भौतिक सुविधा निर्माण केल्या. शाळेच्या भिंतीवर विविध विषयाची माहिती लिहिल्यामुळे मुलांना बेसिक कन्सेप्ट क्लिअर होत आहेत. त्याचबरोबर गुणवत्तेच्या दृष्टीनं आम्ही वर्षभर विविध उपक्रम राबवितो. स्पर्धा परीक्षा असतील, अशा विविध उपक्रमातून गुणवत्ता वाढीकडे लक्ष दिले जाते.
भिंतींवर बाराखडी, मुळाक्षर, कविता, आकृत्या, पाढे, चित्र, नकाशे, सामान्य ज्ञान, बोलीभाषेतील मजकूर, दिशा, marathi इंग्रजी महिने आणि आठवडे, आपल्या देशाचे राज्य, त्यांच्या राजधान्या, गणिताची वेगवेगळी चिन्ह, सूत्र, पृथ्वीचं जलचक्र ही मूलभूत माहिती रंगवली गेली आणि त्यामुळे अनेक विषयांचं ज्ञान मुलांना सहज अगदी चालता फिरता खेळताना मिळू लागलं.
24, 25, 26, 27, 28, 29, 30.